नमस्कार, तुमचं सगळ्यांचं the Marathi home या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या या यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मी माझं घर नेहमी स्वच्छ नीटनेटकं कसं ठेवते याविषयी सांगणार आहे. तसंच काही टिप्स शेअर करते जेणेकरून तुमचं घर हे घरामध्ये कुठल्याही प्रकारचा पसारा नको व्हायला म्हणून तुम्ही काय करू शकतात, अशा काय आयडियाज आहेत त्याने मी नेहमी फॉलो करते, त्याच्यामुळे कुठलाही पसारा माझ्या घरात दिसत नाही. याच्याविषयी काही मी तुम्हाला टिप्स शेअर करणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर जास्त वेळ न घालवता आता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. आता व्हिडिओ मी सुरू केला आहे आणि तुम्हाला थोडंसं मी ग्लिम्स दाखवते. हा जो व्हिडिओ आहे हा मी दुपारी शूट करते आहे, कारण की सगळं आवरून झाल्यानंतर मग मी थोडंसं दुपारी शूट करते. तर तुम्ही म्हणतात की माझ्या घरामध्ये पसारा नाही आहे, हे दुपारी झोपेतनं उठल्यानंतरचा पसारा आहे. इथे सगळ्या ह्या ज्या केबल पडलेल्या आहेत, जे चार्जर वगैरे आहेत त्यांचे केबल आहेत. आता मी तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी तुमच्याशी थोडंसं गप्पा मारणार आहे. याच की मी आता व्हिडिओच्या सगळ्यात सुरुवातीला माझं स्किन केअर रुटीन करून घेणार आहे. अगदी बेसिक असं स्किन केअर रुटीन आहे, म्हणजे चेहरा स्वच्छ आपलं फेसवॉशने वगैरे धुवून झाला की मग थोडंसं मॉइश्चरायझर लावणार आहे आणि त्यानंतर सनस्क्रीन लावणार आहे. आणि आता उन्हाळा सुरू झाला आहे तर मस्ट आपण सनस्क्रीन आपल्या चेहऱ्यावरती लावलंच पाहिजे, कारण की आता तीव्र असं ऊन पडतं, त्यामुळे यू व्ही रेज आपल्या त्वचेवरती हानिकारक ठरू शकतात. त्यामुळे प्रत्येकीने सनस्क्रीन कंपल्सरी सकाळ आणि संध्याकाळ वापरलं पाहिजे. माझं जे सनस्क्रीन आहे ते अगदी वॉटरी बेस आहे, त्याच्यामुळे असं चिपचिपापणा माझ्या चेहऱ्यावरती येत नाही. तर आणि ते माझ्या त्वचेला देखील अगदी चांगल्या प्रकारे सूट झालं आहे. आता इथं थोडेसे काळपट तुम्हाला डाग दिसत असतात, तर पूर्वी हे भरपूर होते, परंतु हे सनस्क्रीन मी जेव्हापासून वापरायला लागले तेव्हापासून जरा हा जे डाग पडण्याचं प्रमाण आहे ते कमी झालं आहे. तर मी आता थोडंसं बेसिक्स असं रुटीन करणार आहे, त्यानंतर मग मी तुम्हाला माझ्या टिप्स सांगणार आहे जेणेकरून पसारा तुम्ही तुमच्या घरामध्ये कमी करण्यासाठी यांचा उपयोग करू शकता.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never Never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild.
आता सगळ्यात पहिले हा जो पसारा तुम्हाला दिसतो आहे ना, हा जो पसारा आहे तो पसारा मी आता आवरून घेणार आहे. इथे एकच चार्जर असतं, हे जे चार्जर आहे ते तिकडच्या रूमचं आहे. तर हे सगळं मी सुरुवातीला आवरून घेईल.
As the afternoon, we lay awake in bed. The glass so loud as the hours pass. We're gonna do it all again. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be.
आता ज्या घरातल्या ज्या वस्तू आहे त्या मी त्या घरात ठेवून देणार आहे. जसं की हे चार्जर जे आहे ते या घरातलं आहे, इकडे यूज होतो या किचन ह्या बेडरूममधलं. त्यानंतर मी तुम्हाला एक गोष्ट दाखवणार आहे जी अगदी महत्त्वाची आहे आणि तुम्हाला जसं वायरींचा गोंधळ होत असतो, हे बघा इथे आता वायरी पडल्या आहेत, वेगवेगळ्या हेडफोन आहेत, कुठले चार्जर आहेत, काय आहेत, किंवा असं टेबलावरती तुम्हाला पुस्तकं वगैरे ठेवायचे असतील तर तुम्ही अशा प्रकारचं स्टँड वापरू शकतात. आता सगळ्यात पहिले मी इथे थोडी क्लिनिंग करणार आहे. तुम्ही बघू शकता खूप धूळ झालेली आहे, ती क्लिनिंग करेल आणि मग तुम्हाला हे ऑर्गनायझर पण ऑर्गनाईज करून दाखवेल. तर सगळ्यात पहिले आपण क्लिनिंग करून घेऊ. आता तुम्हाला ऑफिसचा डेस्क असेल किंवा तुमच्या घरामध्ये जर तुम्हाला एक टेबल असेल त्या ठिकाणी तुम्ही सगळे ऑफिसचे वस्तू ठेवत असणार, मग लॅपटॉप असेल किंवा सगळ्या प्रकारचे वायरी वगैरे असतात लॅपटॉपशी रिलेटेड, किंवा इथे बघू शकता आता बरेच दिवस झाले इथे मी क्लिनिंग केली नव्हती. आता दोन दिवस जरी आपण क्लिनिंग केली नाही, लेट झालं तरी अशा प्रकारची सगळी धूळ इथे साचत असते. त्यामुळे वेळोवेळी क्लिनिंग आणि सोबत त्यामुळे वेळोवेळी क्लिनिंग आणि सोबत ऑर्गनायझेशन करणं देखील महत्त्वाचं असतं, तरच तुमचं घर नीटनेटकं आणि स्वच्छ राहू शकतं. तर आता सगळ्यात पहिले क्लिनिंग करते, मग तुम्हाला हे जे ऑर्गनायझर आहे ते डिटेलमध्ये तुम्हाला दाखवते.
आता हे टू टियरचं प्लास्टिक शेल्फ आहे, याला आपण जेव्हा गरज असेल तेव्हा असं असेंबल करू शकतो. हे बघा, आणि जेव्हा गरज नसेल तेव्हा आपण हे दोघं मोकळे करून अगदी छोट्याशा जागेत त्याला स्टोअर करू शकतो. तर असं जर तुम्हाला हे करायचं असेल, टेबल ऑर्गनाईज करायचं असेल तर हे तुम्ही वापरू शकतात. आता इथे दोन खाते दिले आहेत. टेबलावरती जर पुस्तकं वगैरे ठेवायचे असतील, काही वेगळ्या वस्तू ठेवायच्या असतील तर त्यासाठी हे परफेक्ट आहे.
The moonlight, the summer sky, it was the best we ever had.
आता हे एक दुसरं ऑर्गनायझर आहे, हे खात्यांचं ऑर्गनायझर आहे. याच्यामध्ये मग मी ज्या वायरी वगैरे आहे किंवा आपल्या चार्जर वगैरे असतं, छोटं स्पीकर वगैरे असतात, तर ते ठेवण्यासाठी वापर करते. आता हे जे ड्रॉवर दिले आहे त्याच्यामध्ये असे जे छोटे आपले बुक्स वगैरे मिळतात किंवा याच्यामध्ये माहितीपत्र असतं, कुठलीही वस्तू घेतली तर त्याचे छोटे छोटे ठेवले आहेत. मग हेडफोनचं असेल किंवा माईकचं असेल, ज्या गोष्टी मला अगदी व्यवस्थितपणे समोरच लागतात त्या वरतीच ठेवते. काही बिलिंग असेल किंवा आता हा हेडफोन आहे, त्यानंतर हे जे कनेक्टर वगैरे वेगवेगळे खाती दिले आहेत, त्यामुळे वस्तू ठेवणं अगदी सोपं होतं. आता तुम्ही बघू शकतात की पूर्ण ऑर्गनायझेशन आणि क्लिनिंग झाल्यानंतर हा जो पोर्शन आहे तो पहिले कसा ऑर्गनाईज होता आणि ज्यानंतर मी व्यवस्थितपणे सगळ्या वस्तू ठेवल्यानंतर हा कसा प्रकारे ऑर्गनाईज झाला. इथे थोडासा आपण किती म्हटलं तरी आपला जो लॅपटॉप आहे त्याचा थोडा वायरिंगचा गोंधळ असतोच, की पण बराच कमी करण्याचा प्रयत्न केला आहे. हे अडॅप्टर लावल्यामुळे बऱ्याचशा ज्या वायर आहेत त्या कमी झाल्या आहेत आणि ह्या ज्या एक्स्ट्राच्या केबल आहेत हे ठेवण्यासाठी या ऑर्गनायझरचा वापर केला आहे. सेक्शन दिलेले आहेत आणि पुस्तकं वगैरे ठेवण्यासाठी ह्या प्रकारच्या ऑर्गनायझरचा वापर केला आहे. ओव्हरऑल आता तुम्ही बघणार तर पूर्णपणे हा जो ऑफिस युनिट आहे किंवा स्टडी टेबल आपण म्हणू शकतो तो सेट झाला आहे.
आता मी बऱ्याच घरांच्या मध्ये बघितलं आहे की कपडे वाळल्यानंतर असेच पडू दिले जातात आणि बऱ्याच वेळानंतर मग त्यांची जी फोल्डिंग आहे ती करून व्यवस्थित कपाटात ठेवले जातात. तर असंच जर आपण कपडे पडू दिले तर त्याचा जास्त पसारा दिसतो. तर मी काय करते की लगेच सुकलेले कपडे काढले की त्या लगेच त्यांचे फोल्डिंग करून त्या त्या जागेवरती त्यांना अरेंज करून देते. म्हणजे एक प्रकारचा हा जो पसारा आहे किंवा आपलं जे काम आहे ते कंप्लीट होऊन जातं. आता इथे मी कपड्यांचे घड्या करून वर्गीकरण करून ठेवले आहे. म्हणजे आता मला कपडे कपाटात ठेवताना अगदी सोपं होतं. आता किचनच्या बाबतीत मी तुम्हाला एक टिप सांगणार आहे. दुपारी माझ्याकडे ज्या ताई येतात त्या भांडे, गॅसओटा आणि फरशी करून जातात. तर भांडे हे सहसा बाहेर ठेवलेले असतात, बाहेर बाल्कनी आहे तिकडे. तर चार साडेचारच्या दरम्यान सगळं आवरून झालं की मग ती भांडी सुकली बाहेरच की मी त्याला व्यवस्थितपणे जिथे ज्या जागी त्यांना अरेंज करायचं असतं त्या जागी लगेच अरेंज करून देते. म्हणजे एक जो भांड्यांचा पसारा असतो तो हा कमी होऊन जातो. त्यामुळे तुम्ही ही टीप देखील वापरू शकता. जसं तुम्हाला वेळ मिळेल तसे तुम्ही भांडे वगैरे ऑर्गनाईज करून ठेवा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी ज्या काही टिप्स सांगितल्या आहेत, ज्या आयडिया सांगितल्या आहेत, जर त्या आवडल्या असतील तर तुम्ही त्याचा उपयोग नेहमीच तुमच्या दररोजच्या जीवनामध्ये करा, म्हणजे जेणेकरून तुमचं घर देखील व्यवस्थित राहील, कुठलाही पसारा तुमच्या घरात दिसणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.